नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. या व्हिडिओच्या माध्यमातून मला बरेच प्रश्न आहेत. मी थोडंसं आपल्या टेट परीक्षेच्या अभ्यासामध्ये व्यस्त असल्यामुळं मला जास्त उमेदवारांना वेळ देता येत नाही. कॉल्स आणि मेसेज सुरू आहेत. मी आपल्या सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करू इच्छितो आहे, तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की व्हॉट्सअप करून ठेवा. मी व्हिडिओच्या माध्यमातून त्यासाठी जे काही तुमचे प्रश्न असतील त्यावर उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. पण पूर्वीसारखं आता कॉल्स आणि मेसेजेस याला माझ्याकडनं उत्तर जे आहे ते परीक्षा होईपर्यंत मिळणार नाही, नक्कीच मिळणार नाही. अत्यंत महत्त्वाचं असेल तर टेक्स्ट करा, त्यावर माझ्याकडनं नक्कीच वेळ काढून तुम्हाला उत्तरं दिले जातील आणि तुमच्या समस्यासुद्धा सोडवल्या जातील. माझ्या माहितीनुसार आता कुठल्या उमेदवारांच्या समस्या नसतील शिवाय परीक्षा पेपर कधी होईल याशिवाय. नक्कीच हा व्हिडिओ बनण्याचं कारण असं आहे की सेकंड फेज या अनुषंगाने बऱ्याच उमेदवारांनी त्या ठिकाणी प्रश्न, कॉल्स, मेसेजेस आलेले आहेत आणि जास्तीत जास्त तेच प्रश्न आहेत. आता जवळपास थर्टेट जी काही मुदतवाढ आहे किंवा थर्टेट पोस्टपान जे आहे त्या संदर्भामध्ये उमेदवारांनीसुद्धा आता मनाची तयारी केलेली आहे की परीक्षा ही आता वेळेतच होणार. कारण नक्कीच लास्टच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं आणि आज मला आपले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे जे काही पक्षाचे वंचित बहुजन आघाडीचे खजिनदार आहेत त्यांच्या ऑफिसमधून कॉल आलेला होता. त्यांनी आज स्पष्ट सांगितलं की त्यांनी स्वतः शिक्षणमंत्री महोदय यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला 2-3 वेळा, पण अत्यंत महत्त्वाच्या मीटिंगमध्ये असल्यामुळे दोन्ही वेळा संपर्क होऊ शकला नव्हता. त्यानंतर त्यांनी अधिकारी वर्गाशी म्हणजे परीक्षा परिषद जे काही अध्यक्ष आहेत, आयुक्त आहेत त्यांच्याशी आणि अध्यक्षांशी यांच्याशी पण संपर्क केला, चर्चा झाली. त्या ठिकाणी त्यांना आणि बऱ्याच प्रतिनिधींना तिथनं म्हणणं एक आलं आहे की आम्ही मुलांच्या हितासाठी जे काही प्रयत्न आहेत ते पोस्टपोन करण्याचा सुद्धा प्रयत्न करतो आहे, पण परीक्षा परिषद या माध्यमातून IBPSकडे ज्या काही गोष्टी ठेवण्यात आलेल्या होत्या तर IBPS आपलं शेड्यूल जे आहे ते बदलायला तयार होतं, पण अक्षरशः 4 महिन्याच्या नंतर ते बदलणार होतं आणि 4 महिने पोस्टपोन करणं हे संयुक्तिक नव्हतं. मुलांच्या हितासाठी या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करण्याचं प्रतिनिधींना पण सांगितलं होतं, जास्त दिवस नको आहे, केवळ 1 ते 1.5 महिना आपल्याला अपेक्षित होतं.
सोबतच काही अनेक उमेदवारांना वाटत होतं की परीक्षा ही 1-1.5 महिन्यासाठी समोर जावी आणि आपल्या ज्या काही मागण्या होत्या, जे काही प्रश्न आपण समोर घेऊन गेलो होतो, तर त्या प्रत्येक प्रश्नाला जे आहे ते त्या ठिकाणी सोल्युशन मिळालेलं होतं. जसं की UPSCची परीक्षा असो, MPSCची प्री मेन्स, नंतर संयुक्त परीक्षा असो, अन्य युनिव्हर्सिटीच्या परीक्षा असो, तुम्हाला माहिती नसेल आपण केलेल्या मागण्यांमुळे अनेक युनिव्हर्सिटींनी आपलं वेळापत्रकसुद्धा बदललेलं आहे आणि आपल्या या मागण्यांमुळे संबंधित युनिव्हर्सिटीला तशा सूचना दिलेल्या आहेत की तुमचं वेळापत्रक जे आहे ते परीक्षेच्या नंतर द्यावं. बऱ्याच युनिव्हर्सिटीचं वेळापत्रकसुद्धा त्या ठिकाणी आलेलं नाही आणि बऱ्याच युनिव्हर्सिटीचं वेळापत्रक समोर गेलेलं आहे मित्रांनो. आणि शिवाय YCMUची वगैरे सोडता इतर युनिव्हर्सिटी, त्यामुळं मुलांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्या आपण पूर्णपणे या ठिकाणी जवळपास एक 80% म्हणूया पूर्ण करू शकलो. जी काही गुगल लिंक दिलेली होती ती ओळखपत्र आपलं त्या ठिकाणी जी की अर्ज प्रक्रिया भरण्याची आहे 14 तारीख होती, त्या तारखेपर्यंत देणं अपेक्षित होतं. त्या तारखेपर्यंत इतर जी काही ओळखपत्र प्रवेशपत्र आहे त्या इतर परीक्षेचे येणं त्या ठिकाणी संयुक्तिक नव्हतं किंवा येणारच नव्हत्या. त्यामुळे ही पण बाब आपण त्यांच्या लक्षात आणून दिली आणि त्यांची जी काही गुगल लिंकची तारीख आहे ती आपण 25 तारखेपर्यंत मागितली होती, पण त्यांनी आपल्याला 24 तारखेपर्यंतचं शेड्यूल आहे आणि 24 तारखेला जी काही ओळखपत्र आहेत परीक्षार्थ्यांची ती त्यांना देऊन सेंटरमध्ये त्यांना एंटर करावं लागेल, कारण 24 तारखेपासून परीक्षा सुरू होणार आहेत. तर त्यामुळे ह्या काही गोष्टी शक्य नाहीत असं त्यांनी सांगितलेलं. मात्र आपण यासाठी मागितलं होतं की त्याचं शेड्यूल जे आहे ते सगळे पेपर झाल्याच्या नंतर लावावं, जसं की 5 जून आहे, 5 जूनच्या नंतर यांचं शेड्यूल लावावं, यासाठी आपण 25 तारीख त्यांना मागितली होती. पण त्यांनी संयुक्तिक जी काही परीक्षा आहे, संयुक्त परीक्षा MPSCची, त्या अनुषंगानं जर तशी उमेदवारांची मागणी आली तर नक्कीच संयुक्त परीक्षेच्या जे काही उमेदवार आहेत तर ते परीक्षेपासून वंचित राहणार नाहीत, म्हणून त्यांच्यासाठी वेगळा त्या ठिकाणी विचार करणार आहे. तर अजून पण आपण त्यासाठी कटिबद्ध आहोत की मुलांची परीक्षा जी आहे संयुक्त परीक्षा MPSCची, ती परीक्षा या टेटच्या परीक्षेच्या दरम्यानच्या काळामध्ये येऊ नये आणि उमेदवार त्यापासून वंचित राहू नये. जरी त्या ठिकाणी 24 तारीख 21 तारीख असेल आपलं ओळखपत्र अपलोड करायची, तर नक्कीच ही बाब त्यांच्या अजून पुन्हा लक्षात आणून देऊ. मात्र परीक्षा परिषदेचे आयुक्त या ज्या श्रीमती महोदया आहेत, अध्यक्ष महोदया, त्यांनी मात्र त्या ठिकाणी प्रयत्न केलेत, नक्कीच पोस्टपोन करण्याचे प्रयत्न केलेत, पण IBPS त्या ठिकाणी ऐकलेली नाही, त्यामुळं परीक्षा ही वेळेतच होणार आहे. आणि या परीक्षेला जी काही अर्ज आलेले आहेत ते जवळपास 2,36,000 इतके अर्ज आलेले आहेत. नक्कीच पूर्वी आलेल्या अर्जापेक्षा जवळपास कमी आलेले आहेत अर्ज.
त्यामुळं असं नाही की कमी आलेत म्हणजे स्पर्धा कमी होईल, असं काही नाही आहे. स्पर्धा तेवढीच राहणार आहे. आणि पूर्वी आपला IBPSचा जो काही पॅटर्न आहे तो पॅटर्न पूर्वी माहिती नव्हता, आता त्या उमेदवारांना माहिती झाला आहे. आता नक्कीच स्पर्धा वाढलेली असणार आहे. राहिला प्रश्न सेकंड फेजचा. सेकंड फेजच्या ज्या निवड याद्या आहेत त्या निवड याद्यांच्या संदर्भामध्ये काम सुरू आहे, टेस्टिंग सुरू आहे. त्या ठिकाणी त्याची टेस्टिंग जी आहे ते संपल्याच्या नंतर दोन्ही याद्या एकत्र लावण्याचा प्रयत्न आहे. काही त्रुट्या आढळल्या तर विदाऊट इंटरव्ह्यूची यादी अगोदर लागेल आणि विथ इंटरव्ह्यू जी आहे यादी त्यानंतर एक 2-4 दिवसामध्ये लागेल. मग ह्या याद्या लागतील कधी? तर आज 17 तारीख, इथून एका आठवड्यामध्ये जर यशस्वी टेस्टिंग झाली आणि त्याच्यामध्ये काही त्रुट्या आढळल्या नाही तर नक्कीच 8 दिवसाच्या नंतर किंवा 8 दिवसाच्या 1-2 दिवस अगोदर इकडे तिकडे त्या ठिकाणी आपल्या याद्या लागतील. नक्कीच त्या ठिकाणी जे काही सेकंड फेजच्या याद्या आहेत ते पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध केल्या जातील. आणि या तेवढं टेस्टिंग एवढी मोठी चालणार नाही, कारण जे काही उमेदवार आहेत विदाऊट इंटरव्ह्यू जर अगोदर लावायचे ठरवले, काही त्रुट्या आढळल्या दोन्हीही एकत्र लावण्यात, तर विदाऊट इंटरव्ह्यूची यादी तात्काळही लागू शकते, कारण त्याची एवढी मोठी ती यादी नसणार आहे, एवढी मोठी टेस्टिंग नसणार आहे. कारण त्याचं पदानुसार जी काही संवर्ग आहे त्यांचा, त्यानुसार विषयानुसार, शैक्षणिक पात्रतानुसार आरक्षण, नंतर मग प्रवर्ग, इयत्ता, गट, विषय या सगळ्या जे काही तडजोडी आहेत, हे निकष आहेत, त्या निकषानुसार त्या ठिकाणी सदोष जे आहे त्याच्यामध्ये चुका बिलकुलच नसतील अशा पद्धतीने त्यांना यादी जी आहे ते टेस्टिंग करून अंतिम करायची असते. त्यामुळं विदाऊट इंटरव्ह्यूची यादी जी आहे ती लवकर लागू शकते, त्याहीपेक्षा अगोदर लागू शकते. कारण या महिन्याच्या एंडिंगपर्यंत सगळ्या जी काही सेकंड फेजच्या याद्या आहेत ते त्या ठिकाणी लागल्या जातील. त्यानंतर बऱ्याच उमेदवारांचे अजून काही कॉल्स मॅसेज आहेत की सर याचं रूपांतरित जी काही यादी आहे, कन्वर्ट लिस्ट, ती लागली पाहिजे, ती लागणार आहे का? तर तुर्तास तरी त्या संदर्भामधली अशी कोणतीही कन्वर्ट राऊंड त्या ठिकाणी लागणार नाही. मात्र योग्य वेळी त्या संदर्भामध्ये आता ही यादी लागल्याच्या नंतर तोपर्यंत आपण फ्री पण होऊ एक्झाम देऊन, तर त्यानंतर नक्कीच आपण तशा पद्धतीचे जी काही प्रयत्न आहेत रूपांतरित यादी लावण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी आपण करूया. तत्पूर्वी ज्यांची 24 तारखेपासून ते 5 जूनपर्यंत थर्टी एटला ज्यांनी ज्यांनी आवेदन अर्ज केलेला आहे, आवेदन अर्जसुद्धा जी काही शेवटच्या दिवशी त्या ठिकाणी राज्यामधली परिस्थिती जी आहे ती व्यवस्थित नव्हती, त्यामुळं अर्ज प्रक्रिया करण्यासाठी आपण मुदतवाढ द्यावी 2 दिवस असं मंत्रालयामधील अधिकारी वर्गांना सांगितलं होतं. तात्काळ निवेदन बी दिलं होतं आणि अधिकारी वर्गांनी त्या ठिकाणी होकारसुद्धा दिला होता. पण या ठिकाणी योग्य नियोजन करण्यासाठी थोडासा वेळ कमी पडतोय म्हणून परीक्षा परिषदेनं त्या ठिकाणी जे आहे ते आपलं आवेदन अर्ज करण्यासाठी मुदत दिलेली नाही. आणि त्यांचं जे टार्गेट होतं 2.5 लाखाचं, 2.5 लाख परीक्षार्थी आवेदन अर्ज त्या ठिकाणी येणं त्यांच्यासाठी टार्गेट होतं. मात्र ते सुद्धा टार्गेट जे आहे ते त्यांचं झालेलं नव्हतं. त्यांना एक प्राथमिक अंदाज होता की 2.5 लाख उमेदवार त्या ठिकाणी अर्ज करतील. मात्र आता या ज्या काही सेकंड फेजची जागा आहेत तेवढ्यांचं भविष्य जे आहे ते त्या ठिकाणी लॉक झालेलं आहे. नक्कीच त्यांचं भविष्य त्याची मेरिट लिस्टमधून त्या ठिकाणी उघडं होणार आहे. आणि IBPSची परीक्षा जी आहे ती कशी आहे आपल्या सगळ्याला माहिती आहे. मी वारंवार दोष देणार नाही. जे नौके आहेत, जे नवीन उमेदवार आहेत, कदाचित त्यांना तो अनुभव नाही. तो अनुभव जुन्या उमेदवारांना आहेच, ते नव्यानं सांगायची गरज नाही. त्या ठिकाणी नक्कीच अभ्यास लागतो आणि अभ्यासाची ती परीक्षा ही ॲप्टिट्यूड आकलन क्षमतेची परीक्षा असल्यामुळं अभ्यास केल्याच्या नंतर जे आकलन होते, जी की परीक्षा, अभ्यास, अभ्यासक्रम, पेपर, प्रश्नपत्रिका याच्याही पलीकडे आकलन क्षमतेची परीक्षा असल्यामुळं त्या ठिकाणी ते म्हण आहे बघा, जिसका लगा ठुक्का उसका जॉब पक्का. ज्याला ज्याला आता मार्केटमध्ये बरेच व्हिडिओ आले, ठुक्के कैसे लगाए, कैसे अंक पाए, IBPS कैसे ट्रॅक करे, बरेच ठुक्का कैसा लगाना चाहिए, ऐसा ऐसा लगाए, बरेच काही व्हिडिओ मी आता थोडंसं बघतोय थोडं थोडं, कारण यूट्यूबला लाईव्ह अभ्यास आता हा यूट्यूबवरच करत असल्यामुळं थोडं यूट्यूबवर व्हिडिओ बघण्यात येतात. तर अंतिमतः त्या ठिकाणी अनेकांचं म्हणणं आहे की बाबा जिसका लगा ठुक्का उसका जॉब पक्का. अक्षरशः अशा प्रकारचे उमेदवार खरंच ठुक्के लावणारे त्या ठिकाणी शिक्षक झालेले आहेत आणि आत्ता पण होतील, यात काही दुमत नाही. म्हणून मित्रांनो नक्कीच त्याच्यासाठी पण अभ्यास लागतो ठुक्के मारण्यासाठी. तर एवढा आणि आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी चांगला अभ्यास केला आहे तर नक्कीच त्याचा फायदा पण होणार आहे. आणि परीक्षेचं नॉर्मलायझेशन, निकालाचं रिस्पॉन्स शीट या संदर्भामध्ये सुद्धा सकारात्मक आपण चर्चा केलेली आहे. त्यामुळं यावर सोल्युशन निघेल याची आपण एक सकारात्मक राहूया आणि आपल्या सगळ्यांना परीक्षेसाठी सदिच्छा देतोय. नक्कीच वेळेवर परीक्षा होणार आहे. परीक्षेच्या दरम्यान किंवा त्याच्यापूर्वी हॉल तिकीट वगैरे काही आपल्याला प्रॉब्लेम्स आले तर नक्कीच मला कळवा. आणि ज्यांचे सेकंड फेजचे याद्या आहेत त्यांच्या संदर्भात पण लवकरच आपल्या ज्या याद्या आहेत ते टेस्टिंग सुरू असल्यामुळं त्या पण लागणार आहेत. नक्कीच काही समस्या असतील तर आपण सोल्युशन त्यावर काढूया. नक्कीच तुमच्या समस्या माझ्यापर्यंत पोहोचू द्या. सध्या तुर्तास तरी कॉल वगैरे करू नका, व्हॉट्सअप करा. नक्कीच मी तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांना उत्तरं देईल. आणि परीक्षा ही वेळेवर होणार असल्यामुळं आपल्या सगळ्यांना खूप खूप सदिच्छा देतो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलकडून शिक्षक भरतीसाठी आपल्यावर जे काही उमेदवारांनी विश्वास ठेवला आहे त्या सगळ्या उमेदवारांना त्या ठिकाणी सदिच्छा देतो. ज्यांना ज्यांना आपल्याला विरोध केले त्यांना पण खूप खूप सदिच्छा देतो आहे. तुम्हाला चांगले मार्क पडावेत आणि तुम्ही ज्या पद्धतीनं परीक्षा वेळेवर होण्यासाठी लढलात त्या पद्धतीनं जास्तीत जास्त जागा येण्यासाठी रस्त्यावर पण तुम्ही येऊन लढावं एवढी सदिच्छा देतो. तेवढी सद्बुद्धी आपल्याला पण प्राप्त व्हावी आणि खूप साऱ्या सदिच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.